नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलच्या वतीने तुमचं सर्वांचं स्वागत. आज अहिल्याबाईंची जयंती आहे. मी गाणं बोलते. अहिल्या ही ग देवी ही ग रत्नायाची खान, सखे सावळे माझे बाई ग ही ग रत्ना गयाची खान. झालंय लगीन ग दोन्ही कुळीला मान, सखे सावळे माझे बाई ग दोन्ही कुळी गईला मान. आई गाईल्या देवी ग सुपेटी सोन्याची गावली, सखे सावळे माझे बाई ग पेटी सोन्याची गावयली. होळकर घराण्यात ग ही ग लक्ष्मी पावली, सखे सावळे माझे बाई ग ही ग लक्ष्मी पावयली. आईला ही ग देवी ग पेटी सोन्याची होती, सखे सावळे माझे बाई ग पेटी सोन्या गयाची होती. होळ ग कर घराण्यानी ग ही ग बेटी केली मोठी, सखे सावळे माझे बाई ग ही ग बेटी ना केली मोठी. सासऱ्याची ती पारख ग सासूच्या कामाली, सखे सावळे माझे बाई ग सासूच्या ना कामाली. हे गाईल्या बाई ग होळकर घराण्याची झाली, सखे सावळे माझे बाई ग होळकर घराण्याची झाली.